आज आपण गोवा मुक्ती दिन या विषयावर निबंध बघूयात. गोवा मुक्ती दिन दरवर्षी 19 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस गोव्याच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. दीर्घकाळ चाललेल्या परकीय सत्तेच्या गुलामगिरीतून गोवा मुक्त झाला, त्या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. इतर अनेक भारतीय राज्यांप्रमाणेच गोव्यावरही परकीयांचे राज्य होते. पोर्तुगीजांनी सुमारे 450 वर्ष गोव्यावर राज्य केले. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले तरी गोवा मात्र अजूनही पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. गोव्यातील जनतेला स्वातंत्र्य हवे होते, पण पोर्तुगीज सत्ता हलण्यास तयार नव्हती. गोव्यातील स्वातंत्र्य सैनिकांनी मोठा संघर्ष केला. डॉक्टर राम मनोहर लोहिया, त्रिस्ताव दा ब्रागांझा कुन्हा, टी. बी. पुन्हा यांसारख्या अनेक नेत्यांनी गोवा मुक्ती चळवळीला दिशा दिली. अनेक सत्याग्रहींनी अन्याय सहन केला, तुरुंगवास भोगला, पण स्वातंत्र्याचा लढा मात्र सोडला नाही. अखेर 1961 साली भारत सरकारने ऑपरेशन विजय ही लष्करी कारवाई सुरू केली. भारतीय सैन्य, नौदल आणि वायुदल यांच्या संयुक्त कारवाईमुळे 19 डिसेंबर 1961 रोजी गोवा, दमण आणि दीव पोर्तुगीज सत्तेपासून मुक्त झाले. याच दिवशी गोव्यावर भारतीय ध्वज फडकवण्यात आला. गोवा मुक्ती ही केवळ भौगोलिक मुक्ती नव्हती, तर ती भारतीय एकतेची आणि स्वाभिमानाची विजयगाथा होती. गोव्यातील लोकांना आपली भाषा, संस्कृती आणि परंपरा मुक्तपणे जपण्याचा अधिकार मिळाला. पुढे 1887 साली गोव्याला पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला. आज गोवा मुक्ती दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालयांमध्ये कार्यक्रम आयोजित केले जातात. स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन केले जाते आणि देशप्रेमाचे विचार जनतेपर्यंत पोहोचवले जातात. गोवा मुक्ती दिन आपल्याला स्वातंत्र्याचे मोल, त्यासाठी केलेला त्याग आणि राष्ट्रीय एकतेचे महत्त्व शिकवतो. देशासाठी लढणाऱ्या वीरांचे स्मरण ठेवणे आणि देशाच्या प्रगतीसाठी प्रामाणिकपणे काम करणे हीच गोवा मुक्ती दिनाची खरी प्रेरणा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? जर हो, तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.